का आणि काय सांगा?
काल अमरावतीमध्ये आणि आज Nagpur मध्ये मी याचा संपूर्ण आढावा घेतो आहे. आज जवळपास 13 बैठकी या 13 तालुक्यामध्ये काय काय नुकसान झालं आहे त्यासंबंधीचा आढावा आहे. सोबतच आज जे 14 एप्रिल आहे तर Nagpur ला दीक्षाभूमीचं जे स्थळ आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येणारे जी गर्दी आहे, जे आपले भाविक आहे, या ठिकाणी आमचं संविधान चौक आहे आणि ड्रॅगन पॅलेस आहे, या सर्व भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंबेडकर जयंती साजरी होणार आहे त्या ठिकाणी पोलीस व्यवस्था चोख राहावी, भाविकांना कुठलाही त्रास होऊ नये याची आम्ही काळजी घेतो आहे, याची बैठक आहे. सोबतच हनुमान जयंतीची या ठिकाणी शोभायात्रा असणार आहे, त्याबद्दलही या ठिकाणी चर्चा करणार आहोत. या ठिकाणी आपल्या सिंचन विभागामध्ये म्हणजे विदर्भातल्या सिंचन विभागामध्ये जे गोसीखुर्द आहे, Nagpur आहे, याचाही एक बैठक मी घेणार आहे. आणि जवळपास या ठिकाणी अशा अनेक बैठकीच्या माध्यमातून पण महत्त्वाचं काय आहे तर माननीय मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत सर्व मंत्री महोदयांना की तातडीनं नुकसान जे झालं आहे शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसामुळं तातडीनं कलेक्टरकडे बैठक लावाव्या, तातडीनं सर्वेक्षण करावं आणि हा रिपोर्ट तातडीनं सरकारकडे सादर करावा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देता येईल.
विजय वडेट्टीवार यांनी मंगेशकर कुटुंबियांना लुटारू म्हटलेलं आहे. आणखी टीका जी आहे ते मंगेशकर कुटुंबावर केलेली आहे विजय वडेट्टीवार यांनी.
कोणी नाही, विजय वडेट्टीवार हे जरा आता ते नवीन नवीन पक्षनेते झाले आहे विधानमंडळामध्ये, त्यांना आता थोडं अजून थोडं प्रमोशन करून घ्यायचं आहे पक्षाकडनं. तर आता नानाभाऊ पटोले आणि त्यांची जरा आपसामध्ये कॉम्पिटिशन चालू आहे, कोण लवकर बोलेल, का लवकर बोलेल, कसं बोलेल. मला वाटतं वडेट्टीवारची आम्ही त्यांनाही सांगितलं मागच्या वेळी की जो काही रिपोर्ट शासनाकडे आहे, जे काही अहवाल शासनाकडे आलेले आहेत त्यावर शासन कारवाई करत आहे आणि शासनाने कारवाई केली आहे. खरं तर यांच्या काळातलं काढलं तर खूप मोठं होईल, त्यात राजकारण होईल. त्यामुळं जे काही झालं आहे पुण्यामध्ये लता मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे त्यावर शासनाने गंभीर कारवाई करण्याचा सुरू केलेला आहे. काही कारवाई झालेल्या आहे, पुढं होतील. पण लता मंगेशकर हॉस्पिटलचं जे काही त्या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ज्या चुका आहेत त्या चुका दुरुस्त करण्याकरता त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि शासन जी कारवाई करेलच त्यावर लक्ष दिलं म्हणजे काय शासनाच्या कारवाईकडे जरा वडेट्टीवारांनी एकदा ते अहवाल वगैरे त्यांनी तपासून घेतला पाहिजे, ते प्रमुख नेते आहेत, तर त्यावर आम्ही कारवाई करू.